नमस्कार मैत्रिणींनो, शुभ दुपार सगळ्यांना. आता दुपारचे जवळजवळ 3 वाजत आले तर लाईट आलेली आहे, त्याच्यामुळं म्हणलं चला आज मस्त लसणाला पाणी देऊया. तर इथं आमचा लसूण आहे आणि मोटर चालू केली तर पाणी चालू आहे. इथं मिरच्या पण लावलेल्या आहेत थोड्याशा, मेथी पण आहे त्याच्यामध्ये आणि जे छोटे रोपं होते ते पण मी उपटून साईडला लावून घेतले. तर मस्त अशा मिरच्या आणि लसूण आणि ज्वारी पण आमचीची, त्याच्यामध्ये हरभरा पण आहे. तर लसूण एवढाच छान आहे, म्हणजे अजिबात त्याच्यावर रोग वगैरे काहीच नाही. नाही तर मग पाती त्याच्या जळतात तर रोग पडल्यासारखा होतो, पण अजिबात नाही. तर हरभरा पण आहे आतमध्ये. ज्वारी जरा दाट झाली पण चांगली ज्वारी. इथं मोहरीसुद्धा आहे, मोहरीचे झाड दिसत असेल. परत करडीची भाजी आहे, मेथीची पण आहे, वांगे पण आहेत. तर असं मस्त गावरान शेतातलं भाजीपाला खायला खूप छान आणि चांगला पण असतो. तर मस्त आता चालूच आहे माझं इथं करायचं. घरात तिथलीच भाजी तोडायची आणि नेऊन करायची. तर मी तिला काही शेंगा पण आल्यात आहे बघा, मोहरीचं झाड दिसतंय का तुम्हाला? भरपूर शेंगा आल्यात त्याला आणि ती शेंगाने खाली पूर्ण झुकलेली आहे. इथं पाणी चालू आहे साईडने, एक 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 असं पूर्ण सारा भिजायला लागतो. इकडं आमच्या चुलत दिराचं घर आहे, त्यांचे कपडे वगैरे सुकतात. त्यांच्याकडं पण एवढ्या कोंबड्या वगैरे, परत त्याच्यानंतर म्हशी पण येतात. त्यांचं पण असंच दिवसभर रुटीन चालू असतं. आणि त्याच्यानंतर मग आमच्याकडे पाहुणे आले. पाहुणे आल्याच्यानंतर मग भिजायचं झालं आणि चहा पाणी वगैरे केलं त्यांना. आईच्या गावचे होते खेळतचे पाहुणे, तर ते थोडा वेळ बसले, चहा पाणी पेले त्यांनी. पेशंटला द्राक्ष आणले होते. तर त्याच्यानंतर मग त्यांना वाटं लावलं आणि संध्याकाळचे जवळजवळ 5-5:30 वाजत आले. ते म्हणलं चला लाईटीच्या प्रॉब्लेममुळं आधी स्वयंपाक करून घेऊया. तर आज स्वयंपाकामध्ये मी मस्त कढी बनवते. तर ती कढी कशी बनवते तर ते पहा तुम्ही. त्याच्यानंतर शेंगदाणे मी चांगले भाजून घेतले होते, मला बारीक करून ठेवायचे होते. तर म्हणलं चला जास्तीचे शेंगदाणे घ्यावात आणि बारीक करून ठेवा. थोडासा उजेड पण होता तोपर्यंतच मी स्वयंपाकाला लागले, कारण अंधार झाला ना तर काही सुचत नाही. त्याच्यामुळं जोपर्यंत लाईट आहे तोपर्यंत स्वयंपाक करून घ्यायचा आणि लाईटीचा भरोसा नाही, कधी पण जाते. तर आता इथं लसूण, मिरची, कढीपत्ता, एकदम ताजा कढीपत्ता तोडून आणलेला आहे मी डायरेक्ट दारातच कढीपत्त्याचं झाड आहे. आणि हे सगळं वाटण वाटलेलं दिसतंय ना शेंगदाणे, ते मी पाट्यावर वाटून घेतलं आहे. थोडंसं बेसन पीठ आणि एकदम ताजं ताक आहे. तर आमच्याकडे काही गाई म्हशी नाही येतात, पण त्या चुलत सासूंनी सकाळी ताक दिलं होतं, तर म्हणलं चला मस्त कढी करूया. तर हे मसाल्याचा डबा आहे आमचा घरचा. आणि त्याच्यानंतर आता मी कढी फोडणीला टाकते. मी सगळं तयार करून घेतलं वाटण वगैरे कढीचं आणि आता फक्त फोडणीला टाकायचे. तेल टाकून घेतलं. तेल गरम झाल्याच्यानंतर जिरे, एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने कढी बनवते, पण एकदम छान लागते. तर आता इथं जिरे चांगले तडतडून देते. त्याच्यानंतर मग कढीपत्ता पण टाकणार आहे. कढीपत्ता पण आणलेला आहे, तो पण धुवून घेतला, कारण आता त्याच्यावर आहे ना असे रोग म्हणजे काळे पांढरे डाग पडलेले असतात, त्याच्यामुळे बघून घ्यायचा. आणि मी मस्त असा ताजा तोडून आणला आहे, तो पण टाकून घेतला. त्याच्यानंतर आता कढी फोडणीला देते, भाकरी पण बनवायची आता. तर असं संध्याकाळचं मग स्वयंपाक चाललेला होता.
दिवसभर मग असंच कोण येतं जातं, इकडं तिकडं लक्ष द्यायला लागतं. तर आता इथं बेसन पीठ पाण्यात मी खलून घेते आणि थोडंसं टाकते, कारण कढी फुटू नये म्हणून किंवा कढी मिळून यावा म्हणून बेसन पीठ थोडंसं टाकायलाच लागतं. थोडंसंच करायचे, आम्ही तिघं चौघंच आहेत खायला आणि इथं काय जास्त हे खात नाही, तर थोडंच खातात हे, कारण पेशंटला तर एवढं एवढं दिलं चमच्याभर तरी भरपूर होतं. आम्ही थोडं थोडं तर ती थोडीच बनवणार आहे कढी. मस्त आता तडका देते, पूर्ण फोडणी चांगली बसली. आणि हे मी लसूण, परत जिरे, हिरवी मिरची, शेंगदाणे 2-4 हे पाट्यावर वाटून घेतलं. आता याच्यामध्ये मी ताक टाकून घेते. ताक टाकल्याच्या नंतर मग पीठ कालवून घेते, बेसन पीठ, आणि नंतर टाकते. तर छान अशी चवीला कढी झाली होती. संध्याकाळच्या टायमिंगला कसं थोडं साधं सिंपलच बरं पडतं करायला पण आणि खायला पण. तर मस्त आता कढीला मी फक्त कढी करताना काय करायचं, सारखं चमचा फिरवत राहायचं, म्हणजे कढी फुटत नाही. याच्या आधी पण तुम्हाला मी रेसिपी टाकलेली आहे कढीची, कारण फक्त कढीला लक्ष द्यायचं, फुटू द्यायचं नाही आणि एकसारखा चमचा किंवा ओलातनं फिरवत राहायचं, म्हणजे कढीची चव पण चांगली लागते आणि फुटत पण नाही. तर असं बाहेर अंगणात स्वयंपाक करायला पण छान वाटतं, उजेड पण असतो आणि लाईट गेली ना तर मग लाईटीच्या आधीच आम्ही स्वयंपाक वगैरे करून घेतो मस्त. आणि मग परत 7:30-8ला लाईट आले की पटकन जेवणं करून घेत होते, कारण स्वयंपाक करताना कसं उजेड असला तर चांगलं, नाही तर मग काही पण अंधारामध्ये काही दिसत नाही. तर मस्त आता इथं कढी पण आपली मी चमच्याने सारखी फिरवत राहते, म्हणजे कढी तयार होईल. फक्त थोडीशी त्याला आहे ना असा हे होई द्यायचं, थोडंसं फुगल्यासारखी झाली ना लगेच गॅस बंद करायचा. तर मस्त अशी गावरान म्हशीचं दूध आहे, त्याची आम्हाला ताक बनवून देतात, कधी दही पण देतात. तर म्हणलं चला जास्तीचं ताक होतं तर मस्त कढी बनवते आता. तर चला मग मीठ पण टाकून घेतलं त्याच्यामध्ये चवीनुसार. मीठ टाकल्याच्या नंतर परत चांगला चमचा फिरवून घ्यायचा, एकसारखं चमच्याने फिरवत राहायचं, म्हणजे कढी फुटत पण नाही, चवीला पण चांगली लागते आणि छान पण होते. तर आता कढी आपली होत होतच आलेली आहे. मी आता उलथानं साईडला ठेवलं आणि चमच्याने फिरवून घेते. त्याच्यानंतर मग आता भाकरी पण बनवल्या, मस्त ज्वारीच्या भाकरी बनवल्या. आता काही एक ज्वारीची केली आणि 2, 3, 3 बाजरीच्या केल्या, अशा 4 भाकरी बनवल्या. आता एक अजून तव्यावरच हे भाजती आणि गॅसवरच करते, कारण एवढूशाला स्वयंपाकाला चूल पेटवायला काय परवडत नाही. मी बोलले होते चुलीवरचं वाटलं करून दाखवा एका दिवशी, पण अंधारामुळं काय सुधरत पण नाही. बघा तेवढा स्वयंपाक करूस तोवरच एवढा किर्रा अंधार झाला आहे, मग त्याच्यामुळं दिसत नाही चूल खाली असल्यामुळं. मग गॅसवरच करते 2-3 भाकरी, थोडीशी भाजी. संध्याकाळचं काय जास्त नसतं स्वयंपाक, थोडाच असतो. इकडं पाणी वगैरे भरून ठेवले, लाईट होती तोपर्यंतच हे सगळी तयारी करायला लागते मस्त. मग आता मी गॅसवरच भाकरी पण झाल्या, आता जेवणं करायचे तर. आणि आता जेवल्याच्या नंतर मग तुम्हाला ना उद्याचा थोडासा मी व्हिडिओ टाकलेला आहे, कारण का उद्या आम्ही कुठं गेलो होतो आणि कशासाठी गेलो ते पण तुम्ही आता पुढे पहा. तर कढी बघा किती छान कढी झाली.
आणि आता हा जो व्हिडिओ येतो आहे तुम्हाला ते दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे. सकाळचं उठल्याच्या नंतर आम्ही चहा पाणी सगळं आवरिलं काम, मी स्वयंपाक वगैरे केला आणि आमच्या गावचा बाजार होता, तर बाजारात पण जायचं होतं आणि आम्हाला जायचं होतं राशनच्या दुकानावर. तर राशनच्या दुकानावर गहू, तांदूळ, ज्वारी हे तीन वस्तू आल्या होत्या. तर म्हटलं चला आपण इथं आहेत तोपर्यंत घेऊन येऊया, कारण मग लांब आहे जायला ना, त्याच्यामुळं मला काही एकटीला जायला जमत नाही. मग मिस्टरांसोबतच गेले मी आणि त्यांना पण घेऊन गेले. मला काय एवढी माहिती नाही गावातली जास्त, मी कधी गावात पण जात नाही. पण आता राशन आणायचं होतं आणि घरच्यांना आता काही जमत नाही, त्याच्यामुळं मग म्हणलं चला आम्ही दोघंजण गेलो डायरेक्ट गाडीनेच. मस्त जाता जाता आम्हाला देवीचं मंदिर पण लागलं तिथं, आमच्या तिथंच हे तुळजापूरच्या देवीचं मंदिर, तर ते पण तुम्हाला मी दाखवते. कारण आम्ही सवासणी वगैरे घालायचे असलं ना तर तिथंच घालतो. काय असं नवरात्रीमध्ये पण खूप मोठे कार्यक्रम होतात तिथं देवीपाशी. तर हे पहा, दिसतंय ना तुम्हाला मस्त असं सभामंडप हे, त्याच्यानंतर मंदिर बांधलेलं आहे छान आणि एकदम रोडच्या कडेलाच आहे खिंडीमध्ये. त्याच्यानंतर गावात गेले तर हे राशनचं दुकान आमच्या सख्या चुलत निलत दिराचंच मुलाचं आहे. तर तो बघा राशन वाटतोय सगळ्यांना, खूप गर्दी आहे तिथं. विशालचे पप्पा पण उभा आहे, तर मी इकडं साईडला उभी आहे. थोडासा व्हिडिओ काढून घेतला मी. खूप गर्दी, सगळे आलेले आहेत राशन न्यायला, कारण त्यांनी कालच दुकान चालू केलं होतं ना, म्हणजे आजच, त्याच्यामुळं मग राशन वगैरे घेतलं आणि घरी आलोत. मग आता रस्त्याने हे घरं लागतात. त्याच्यानंतर आता आम्हाला उद्या नगरला जायचं आहे, ते पण तुम्हाला मी दाखवीन. अहिल्यानगरला जाणार आहे तर कशासाठी आणि कशाला ते तुम्ही आता पुढच्या व्हिडिओमध्ये पहा. तर चला मग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, लाईकसुद्धा करत जा आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा.